These brothers my guys, know that we fly, Ride or die.
नमस्कार. मी आझाद मैदानमधून विक्रम कांबळे. या ठिकाणी मच्छरांचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे मच्छर चावतानाचा व्हिडिओ मी 8-9 दिवसापूर्वी सोडला होता. त्यावर स्पष्टपणे मी दाखवलं होतं की मॅडमला उद्देशून, अतिरिक्त आयुक्त अश्विनी जोशी मॅडमला उद्देशून सांगितलं होतं की मॅडम, लवकरात लवकर या मच्छरांचा प्रादुर्भाव वाढल्याने, मच्छर चावल्यामुळे बरेच वेळा आम्हाला दवाखान्यात जावं लागतं आहे. आणि इथेही आत्ताच्या काल परवा एका लेडीज पोलिसांनाही मच्छरमुळे डेंग्यू झाल्याची बातमी कळालेली आहे. आणि माझा व्हिडिओ सोडून इंटरनेट प्रणालीवर MCGMवरती मी व्हिडिओ टाकला होता. त्या व्हिडिओला मी व्हिडिओ टाकूनसुद्धा अधिकाऱ्यांनी त्याच्यावरती कारवाई केली नाही आहे. आणि मी त्याचा अर्जही 2 तारखेला मुख्यमंत्री कार्यालय आणि MCGMच्या पोर्टलवरतीही सोडलं आणि महानगरपालिकेलाही अर्ज दिला होता, परंतु मच्छरासाठी कोणी आलेले नाही आहे या ठिकाणी आणि मच्छर अजून तसेच आहेत. या बघा, इथे मच्छरांचा एवढे बघा मच्छर एवढे मच्छर आहेत ना इथे, परंतु कारवाई बिलकुल होत नाही आहे. माझी विनंती आहे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त अश्विनी जोशी मॅडमना, या ठिकाणी कारवाई व्हावी आणि औषध फवारणी वगैरे करण्यात यावी आणि धूर मारून या मच्छरांचा नायनाट करण्यात यावा. आणि जर या 2 दिवसात जर नाही झालं तर मी महानगरपालिकेचे आरोग्य खाते जे पण असेल, मॅडम अश्विनी जोशींचे आरोग्य खाते यांचे जे सचिव असतील त्यांना मी हे मच्छर बाटलीमध्ये भरून आणून यांच्या कार्यालयामध्ये सादर करेन, याची दखल घ्यावी.
These brothers my guys, know that we fly, know that they ride or die.
Why they wanna move like that? Where you want gone?